shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगरच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळालाय. शहरातील एका हॉटेलमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नगरसेवक सुभाष लोंढे, माजी नगरसेवक अनिल बोरुडे, युवा सेनेचे महेश लोंढे आणि अभिजित बोरुडे यांनी अधिकृतरित्या भाजपामध्ये प्रवेश केला. परंतु या कार्यक्रमात खरा धक्का बसला तो काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांच्या अचानक उपस्थितीमुळे. कोतकर यांनी थेट सभागृहात प्रवेश करून विखे पाटील यांच्या शेजारी बसताच संपूर्ण वातावरणात एकच खळबळ उडाली. कोतकर हे भाजपाच्या स्टेजवर बसल्यामुळे शहरात चर्चांना उधाण आलं असून ते भाजपात प्रवेश करणार का हा प्रश्न आता सर्वांच्या चर्चेचं केंद्रबिंदू ठरला. अहिल्यानगरच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ झाली आहे. शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या महत्वाच्या नगरसेवकांनी थेट भाजपाचा हात धरला. अहिल्यानगरमधील एका हॉटेलमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नगरसेवक सुभाष लोंढे, माजी नगरसेवक अनिल बोरुडे तसेच युवा सेनेचे महेश लोंढे आणि अभिजित बोरुडे यांनी अधिकृतरित्या भाजपात प्रवेश केला. विशेष म्हणजे स्थायी समितीचे माजी सभापती आणि प्रभावी नगरसेवक सुभाष लोंढे यांच्या प्रवेशामुळे शहरात राजकीय गणिते पूर्णपणे बदलली असल्याचं बोललं जात आहे. प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा भागात लोंढेंचा मजबूत प्रभाव आहे. मागील महापालिका निवडणुकीत त्यांनी शिवसेनेला निर्णायक विजय मिळवून दिला होता. मात्र आता त्यांच्या भाजप प्रवेशामुळे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाची पकड कमकुवत झाल्याची चर्चा आहे. या घडामोडींमुळे शहरातील मध्यवर्ती भागातील राजकीय समीकरणे बदलण्याची पूर्ण शक्यता व्यक्त केली जाते. भाजपामध्ये लोंढे, बोरुडे यांच्या प्रवेशानंतर शहरातील राजकारणात नवीन हालचाली सुरू झाल्यात, तर शिंदे गटात नाराजीचे सूर उमटल्याचीही चर्चा आहे. आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्ष निवडीसाठी चोवीस नोव्हेंबर रोजी संचालक मंडळाची सभा होत आहे. अध्यक्षपदी कोणाची निवड केली जाणार याची उत्सुकता वीस फेब्रुवारीला संपणार आहे. अहिल्यानगर पुणे महामार्गावर कामरगाव येथे धोकादायक ठिकाणी संरक्षण कठाड्याचे काम पूर्ण झाले असून यामुळे अपघाताचा धोका टळणार आहे. कामरगाव येथील वालुंबा नदीच्या उत्तरेला सुमारे दोनशे मीटरवर ठोकळ वस्ती आहे. तेथे रस्त्याला तीव्र गोलाकार उतार असून पुण्याकडे जाताना चालकांचा वाहनावरील ताबा सुटून वाहन थेट पन्नास फूट खोल खड्ड्यात पडतंय. त्यामुळे तेथे जीवितहानी होण्याची दाट शक्यता होती. यापूर्वी या ठिकाणी चाळीसहून अधिक वाहने खोल खड्ड्यात पडली, त्यात वाहनांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. अहिल्यानगर नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या दोन सिमेंट रस्त्यांचा मागील वर्षी कार्यारंभ आदेश झाला असताना कामाला अद्याप प्रारंभ नाही. इतर अंतर्गत रस्त्याचीही झालेली चाळण आणि सदोष वितरण व्यवस्थेमुळे पाण्याची कृत्रिम टंचाई यासह इतर समस्यांचा मुकुंदनगर परिसरातील रहिवाशांना सामना करावा लागतोय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.